एक गुलाबासारखं दिसणारं फूल म्हणजे गंधराज, पांढरं शुभ्र. आता बघा, हे झाड आहे, खूप क्वचित दिसल्या जातं आणि हे त्याचा कळा आहे. हा रात्री उमलतो, आता सुरू झाला आहे तो. वर्षातून एकदा जातं ते. त्याला बाकीचे पण कळे आले, याची निगा घ्यायला लागते. या फुलाचं उमलणं याचा व्हिडिओ मी पूर्णपणे आता करणार आहे आणि तो तुम्हाला टाकीन. आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
सहज पाहिलं तर वाटतं गुलाब, पण याचा काही आगळाच आहे आब. थोडं विचार करून पाहिलं तर वाटतं की हा मोगरा. पुन्हा एकदा दिसतो याचा निराळाच नखरा. काय म्हणावे याला, आहे तरी कोणता याचा राज? पण तुम्हाला माहीत नसेल कदाचित, हा आहे गंधराज. याची फुले आली की येतात एकदम भरभरून, सुगंधाने याच्या मन जाते मोहून. वाटतं तितकं सोपी नाही याची जोपासना, काळजीपूर्वक करावी लागते साधना. मनापासून केली उपासना तर येतो मोहरून, सर्वांना आनंद तृप्त करतो अगदी गलबलून. असा या गंधराजाला आम्ही लावलाय दारी, ज्याच्या सुगंधाने प्रसन्न होऊन स्वामी घेतील पदरी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार.